आभार मानतो की आज सुट्टीचा दिवस असतानाही आज आपण सर्वजण एकत्र आलात, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो. एक महत्त्वाचा विषय घेऊन म्हणजे तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आपण गेली जवळजवळ महिनाभर झालं या प्रकरणात आपण सर्वजणच दक्षतेनं या ठिकाणी प्रश्न उचलून धरलेला आहे. याची गंभीरता या ठिकाणी जर लक्षात घेतली तर आज कालच आम्ही डी वाय एस पी देशमुख साहेबांना भेटलो आणि पुनश्च एकदा अजून तुळजापूरमध्ये ड्रग्ज सप्लाय होत आहे हे त्यांच्या कानावर घातलं की पुन्हा अजून ड्रग्ज या ठिकाणी तीनदा ड्रग्सची पाकिटं पकडली, तीनदा वेगवेगळे आरोपी पकडले. म्हणजे मुंबईची लिंक आपल्याला कळाली, पुण्याची लिंक कळाली, आता बार्शीहून काही माल येतोय म्हणून आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलेला आहे. तर यामध्ये परत परत जर हा माल मिळत असेल तर पोलिसांचा धाक कमी झाला काय, हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की पोलीस यंत्रणा काय करते जर तीन तीनदा माल पकडत असतील हे सगळेजण. आणि आज तुळजापूर हे देवस्थानचं ठिकाण आहे, साडेतीन शक्तिपीठापैकी एक ठिकाण आहे आणि ह्या धार्मिक स्थळामध्ये अशा पद्धतीचा ड्रग्ज सप्लाय होत असेल तर ही काळीमा फासणारी गोष्ट ही तुमच्या आमच्यासाठी एक नागरिक म्हणून, एक तुळजापूरचा रहिवासी म्हणून आम्हाला वाटते. आणि आज जवळजवळ चारशे ते पाचशे मुलं या ठिकाणी व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत आणि याची पाळेमुळे ग्रामीण भागात पण पसरलेले आहेत. आज जे काही आरोपी पकडलेले ते नळदुर्ग भागातले पण आहेत, ग्रामीण भागातले पण आहेत. एक जण तर सराटीमधला आहे नळदुर्ग भागामध्ये, माजी सभापती मुळीताईंचा मुलगा तो पिंटू मुळे म्हणून आहे. आणि हे आपण बघितलंय की हे सगळे जर कुणाच्या संबंधित आहेत तर हे भाजप पक्षाच्या संबंधित आहेत. आज तुळजापूरची अशी परिस्थिती झालेली आहे की कोणी सोयरीक करायला तयार नाही. एकतर बेरोजगारी, त्यातनं तुळजापूर सारख्या ठिकाणी कोणी सोयरीक जमवायला सुद्धा तयार नाही, अशी परिस्थिती आज तुळजापूरची झालेली आहे. आणि एक खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी आज तयार झालेली आहे. आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ह्या सर्व आरोपींचे सीडीआर जर तपासले तर प्रमुख आरोपी कोण आहे हे लक्षात येईल. सीडीआर सगळ्यांना ओपन करावे, जेणेकरून प्रत्येक वेळेस सांगतायत की चार आरोपी आहेत ते गोपनीय आहे. आपण हे उघड केल्याशिवाय ह्या आरोपींना चाप बसणार नाही. कारण की तुळजापुरात जे काही आता ह्या ड्रग्सचा ड्रग्सचं जे काही ही जाळं पसरलेलं आहे त्यामध्ये संगीता गोळेंना तर पकडलेलं आहे मुंबईच्या, त्यांच्या अकाउंटवर एवढे मोठे पैसे सापडलेले आहेत, तर ते अर्धे निम्मे पैसे हे तुळजापूरच्या अकाउंटवरून म्हणजे आर टी जी एस झालेले आहेत असं कळतंय. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर तुळजापूरमधून जर पैसे जात असतील, आणि आज तुळजापूरच नाही इतर तालुक्यामध्ये तुळ परंडामध्ये पण तसाच प्रकार आहे. आणि हा जिल्हाभरात जर आपल्याला जर रॅकेट जर उद्ध्वस्त करायचं असेल तर मुख्य आरोपी जी काही आहेत यामागचे ते आपण शोधून काढलं गरजेचं आहे. आज आपल्या माध्यमातूनच भाजपचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य म्हणले की आमचा पिंटू मुळेशी काही संबंध नाही, परंतु आपण बघितलंय की प्रत्येक फोटोमध्ये, कारण की त्यांचा भाजपमध्ये प्रवेश पण झालेला आहे. मागच्या एका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजप भाजपमध्ये प्रवेश केला, त्यानंतर त्यांच्या आई या ठिकाणी सभापती झाल्या, पंचायत समितीच्या सभापती झाल्या. आपण ह्या फोटोंमधून बघू शकता की प्रत्येक फोटोमध्ये राणा जगजितसिंह पाटील आत्ताचे आमदार आहेत विधानसभेचे, त्यांच्याबरोबर या ठिकाणी त्यांचे फोटो दिसत आहेत. आज त्याच विधानसभेमधून मी पण उभारलो होतो, ज्या गावामधून हे पिंटू मुळे आहेत सराटीमधून, तर ह्या राणा जगजितसिंह पाटलांना त्यातून त्यांनी लीड दिलेली आहे. मग हे भाजपचे कसे होऊ शकत नाही? भाजपचे कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत.
त्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे की आज बाकीचे आरोपी का पकडले जात नाहीत? जे काय आरोपी पकडलेले आहेत हे कुणाच्या पक्षाचे आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, हे सुद्धा आपण मी पत्रकारांच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो. हे आरगडे असतील, त्या ठिकाणी पिंटू मुळे असेल आणि अजून अन्य आरोपी आहेत, हे भाजपच्याच संबंधित आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे.
टच करा.
मला वाटतं की संबंधित कोणत्याही पक्षाचा असू दे, कारण की आरोपीला किंवा ह्या ड्रग्ज प्रकरण प्रकरणामध्ये जे कोणी असेल त्यात कारवाई होणं गरजेचं आहे. ह्याच्यात पक्षपात, कारण की दोषींना शिक्षा व्हायलाच पाहिजे. कारण की जर आपल्याला पुढची पिढी जर व्यवस्थित आणि शाबूत ठेवायची असेल तर मला वाटतंय की ही पाळीमुळे नष्ट करण्यासाठी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे की आपल्याला सगळ्याला सजग व्हायला पाहिजे आणि या प्रकरणामध्ये एक special team S I T narcotics डिपार्टमेंटची असेल, कारण की हा हे जर ड्रग्ज जर बघितलं तर हे नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडे येतं, तर याच्यावर स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम अपॉइंट करून याच्यामधील दोषींना कारवाई होणं गरजेचं आहे. आज जे काही आज भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील त्यांनी आत्मचिंतन करायला पाहिजे की या तुळजापूर शहरामध्ये जे जे आरोपी ह्याच्यामध्ये सापडतायत हे कुणाशी संबंधित आहेत. आपण पत्रकार म्हणून आपण त्यांना सुद्धा प्रश्न विचारला पाहिजे की आज चार आरोपी आरोपी गोपनीय पद्धतीने त्यांनी कोर्टात नावं सादर केली म्हणतात, ती नावं का बरं तुम्ही ओपन करत नाही? आणि आज हे जे काही जाळं पसरवलेलं आहे तुळजापूर शहरामध्ये, आज हे त्यांचेच कार्यकर्ते आहेत, हे माझा स्पष्ट आरोप आहे. नक्कीच या ठिकाणी कॉल रेकॉर्डच्या माध्यमातून तुम्हाला सगळं समोर येईल, नावं पण समोर येतील. परंतु मी पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्ही बाकीच्या जे काही मोठे मासे आहेत ते छोटे छोटे मासे पकडलेले, ह्याच्यात मुख्य आरोपी जी काही तुळजापूरचा.
आज एवढंच ह्या पत्रकार पत्रकार बंधूंच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की लवकरात लवकर या ठिकाणी एस I T चौकशी नेमून यामधील खरे आरोपी समोर आणणं गरजेचं आहे. आम्ही कालच डीवायएसपी साहेबांना भेटलोय, त्यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही जर या प्रकरणामध्ये, कारण की पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की बहात्तर तासामध्ये या ठिकाणी आम्ही छडा लावू, परंतु मला वाटतंय की बारीक सारीक आरोपी अटक करून याच्यामध्ये काही छडा लागलेला नाही. आम्ही पूर्णपणे समाधानी नाही आहोत. आज मुख्य आरोपी तसेच मोका हिंडायला लागले आणि या ठिकाणी मला वाटतंय की ह्या चौकशीच्या माध्यमातून या ठिकाणी सगळंच प्रकरण उघड होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही गृहमंत्री, गृह राज्यमंत्री यांना भेटून, पालकमंत्र्यांना भेटून या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि जर याच्यामध्ये मुख्य सूत्रधाराला जर पकडलं नाही तर आम्ही जन आंदोलन उभा करणार आहोत, असा इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही देत आहोत.
मागील किती वर्षापासून ड्रग्जची विक्री तुळजापूरमध्ये सुरू आहे असं तुम्हाला वाटतं?
तीन ते चार वर्षापासून या ठिकाणी ड्रग्सचे काही जी काही सेवन करणारे सापडत होते, परंतु याच्यामध्ये मुख्य आरोपी कोणी सापडत नव्हतं. आज पोलिसांच्या माध्यमातून किंवा सूत्रांच्या माध्यमातून कळालंय की जे काही ट्रान्झॅक्शन झालेले आहेत त्यांना आम्ही आरोपी केलेला आहे, पण जे काही कॉल रेकॉर्डिंग सापडलेलं आहे त्यांच्याकडं किंवा कॉल डिटेल्स सापडलेला आहे त्यांना आरोपी कुठल्या पुराव्यावरून आम्ही त्यांना आरोपी करायचं का नाही हे अजून त्यांच्या मधलं आहे. तर मला वाटतं की याच्यामध्ये आम्हाला सुद्धा संशय आहे की सत्ताधारी लोक काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत.
मुख्य सूत्रधार तुळजापूरचे आहेत का तुळजापूरच्या बाहेरचे आहेत?
तुळजापूरचेच असणार ना, आणि हे भाजपचेच कार्यकर्ते आहेत आणि जे काही आमदार आज आहेत त्यांच्या निकटवर्ती आहेत सगळे. म्हणजे सत्य कधी बाहेर येणार आहे का नाही ही साशंकता आमच्या मनामध्ये आहे.
मग मध्यंतरी कारवाई झाल्यानंतर आमदारांनी त्या शिष्टमंडळाची भेट घेतली उपोषण सुरू असताना. तर त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं होतं की दोन तीन वेळेस त्यांनी ह्याची माहिती ड्रग्ज पोलिसांना दिली, दोन वेळेस ट्रॅप गेला आणि हे जी काही झालं आहे ते त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे झालेलं आहे.
मला काय म्हणायचंय, हे कधी सांगतायत ते, हे चार पाच वर्षापासून प्रकरण आहे. त्यांना मला वाटतं माहीत असूनही त्यांनी लपवलंय, मला या ठिकाणी आरोप करायचा आहे त्यांच्यावर.
गेली चार महिने झालं आम्ही वारंवार पोलीस प्रशासन असेल किंवा आपलं तहसील प्रशासन असेल यांना आम्ही वारंवार अर्ज देतोय की तुळजापूरचे नागरिक, तुळजापूरचे पुजारी, सर्व बांधव की बाबा तुळजापुरामध्ये हा ड्रग्जचा विळखा वाढलेला आहे आणि तुळजापूरचा तरुण या विळख्यामध्ये अडकत चाललेला आहे. त्याला आम्ही स्मरणपत्र सुद्धा दिले आम्ही डी एस पी साहेबाला, पी आय साहेबाला, दोघांनाही. खांडेकर साहेबाची जी बदली झाली याचं मुख्य कारण तेच आहे की बाबा ड्रग्जबद्दल आम्ही त्यांना वारंवार अर्ज देऊन त्याबद्दल त्यांनी निरुत्तर केलं आम्हाला. पालकमंत्री तुळजापुरामध्ये प्रथमतः दर्शनाला आले, सर्व पुजारी बांधव त्यांना बोलले, त्यांनी बहात्तर तासामध्ये या ड्रग्जचा छडा लावा म्हणून त्यांनी डी एस पी साहेबाला, एस पी साहेबाला आणि ॲडिशनल साहेबाला तिघांना समोर घेऊन अल्टिमेटम दिला. पण गेली पंधरा दिवस झालं तो अल्टिमेटम देऊन, परंतु ते काय करतायत की बारके बारके छोटे मुलं आहेत जे ड्रग्ज ओढतायत त्यांना पकडून ते कारवाई दाखवत आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे यातले मुख्य आरोपी जे पेडलर आहेत, ड्रग्जमधले जे पेडलर आहेत त्यांना आपण पकडण्याचं काम करावं.
धीरज प्रश्न तुम्हाला उत्तर अपेक्षित नाही. त्यांचा आमदारांचा दावा आहे की त्यांनी सांगितल्यामुळेच हे सगळं झालं.
मग आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे जे काही जे सगळेजण सवंगडी आहेत किंवा त्यांना मदत केलेली आहे त्यांना सुद्धा त्यांनी वाचवू नये ना.
नावं सांगता का सर?
नाही, मला काय म्हणायचंय, एखाद्याचं नाव घेत असताना त्याला पुरावा लागतो. आणि नक्कीच आज जर आम्हाला हा आज आरगडे जो आहे, पिंटू मुळे आहे, अजून काय नाव दळवी आहे, हे कोणाशी संबंधित आहेत?
तुम्ही थेट आरोप करताय भाजपचे कार्यकर्ते आहेत.
हे भाजप पक्षाशी संबंधित आहेत.
तुम्हाला आता प्रूफ दाखवलं ना तुम्हाला.
बरं, मला तुम्हाला अजून ह्या ह्याच्यामध्ये हा
चार गोपनीय आहेत त्याच्यापैकी कोण आहे असं वाटतं? चार गोपनीय नाव आहेत म्हणतात ते. ते काय माहिती आहे तुम्हाला?
नाही, मला काय म्हणायचंय, गोपनीय नाव आपण कसे आजपर्यंत आपल्याला कळायला नाही, पण उडत उडत तर अजून म्हणजे आम्हाला पण अजून हे नाहीये. पण मला वाटतंय की हे चार आरोपी संशयित आरोपी आहेत, त्यांना वाचवण्याचं काम सत्ताधारी पक्ष या ठिकाणी करत आहे किंवा आमदार करत आहे.
तुम्ही काय करणार मग आता?
नाही, आम्ही योगा आज कोर्टाला चार नावं गोपनीय दिलेली आहेत. आज ज्यावेळेस पोलीस प्रशासन कोर्टाला देत त्या त्यावेळेस सबमिट जर झाले असेल तर आम्हाला त्या माध्यमातून, कोर्टाच्या माध्यमातून कळणारच आहे सगळ्यांना ती नावं. त्यामुळं हा
डायरेक्ट डायरेक्ट दिलं, डायरेक्ट दिलं लिफाफा.
होय, नाही नाही मला काय म्हणायचं, ज्यावेळेस प्रकरण चालेल ना, ज्यावेळेस चार्जशीट फाईल होईल त्यानंतर कळणारच आहे आपल्याला.
हां, डायरेक्ट दिलं ओपन. चारशे.
चार्जशीट फाईल झाल्यानंतर सगळेच नाव ओपन होणार आहेत.
त्यात मुख्य आरोपी सोडून जर इतरांना अं, जर ते संशयित म्हणून तुम्हाला जर वाटतं, इतरांना जर त्यांनी केले तुळजापूर शहर किंवा शहराच्या बाहेर, म्हणजे वीस ते पंचवीस वर्षामधील असतील तर त्यावेळेस काय करणार आपण? कारण ते गोपनीय आहेत, त्या गोपनीयमध्ये कोण आहे माहीत नाही. पण तुमचं जे वाटतं किंवा ह्याचे अं, निकटचे निकटवर्ती आहेत, मुख्य आहेत, पण त्या नावाऐवजी इतर नाव असतील तर?
आज आज मला काय म्हणायचं आहे, आज किती जण अटक आहेत? जवळजवळ नऊ ते दहा जण अटक आहेत.
सोळा जण.
हा, काही जण फरार आहेत. आज जे काही अटक झालेले जी काही लोक आहेत ती कुणाच्या संबंधित आहेत? तुम्ही मला काय म्हणता, आज मी तुम मी तुम्हाला हे करतोय, एक प्रश्न करतोय की आपण पण त्याच्या मागे छडा लावला पाहिजे की आणि कोण कोण हे जे काही आरोपी पकडलेले आहेत ते कुणाच्या संबंधित आहेत म्हणून.
नाही नाही, तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण आमचा प्रश्न असा आहे, तुम्हाला जे वाटतं की त्यांच्या एकदम जवळचे आहेत, त्याऐवजी इतर ह्याची जर नावं टाकली मध्ये तर गोपनीयमध्ये?
नाही नाही, आज जर आमचा पोलीस प्रशासनावर या ठिकाणी आम्हाला विश्वास वाटतोय, पण काही जर दबावतंत्र जर करत असतील तर त्यावर काहीच सांगता येत नाही, त्यांची नावं सुद्धा काढून टाकली जाऊ शकतात. आम्हाला ती एक भीती आहे.
हम्म, मग तोच विषय आहे तुमचा.
हा, एखाद्याचं मला मी मी ह्या मताचा आहे की एखाद्याचं जोपर्यंत नाव येत नाही कुठल्याही ह्याच्यामध्ये, मग कॉल रेकॉर्ड्समध्ये येत नसेल किंवा डायरेक्ट त्यांनी जी काही हे केलेली आहेत, ट्रान्झॅक्शन्स केलेली आहेत, आरटीजीएस मारलेले आहेत त्यांनी इथून संगीता गोळेंना phone पे केलेले, त्यातून ते म्हणून एक आरोपी आज हे करतायत.
R T G S, PhonePe, Google Pay,
ते जे काय आज आरोपींवर जे काही ठपका ठेवतायत किंवा आरोपी पकडत आहेत ह्या माध्यमातूनच पकडतायत ना की त्यांचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तर नक्कीच ह्याच्यावर आम्ही मोठं जन आंदोलन उभा करणार आहे. तुळजापूर बंद सुद्धा बंदचं सुद्धा आयोजन या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत की जेणेकरून आज जी काही तुळजापूरची बदनामी आहे, तुळजापूर शहराची जी बदनामी होत आहे किंवा त्याच्या अनुषंगाने जिल्ह्याची बदनामी होत आहे, ती थांबवण्याचं आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. आणि मुळासकट हे जे ड्रग्सचं पाळीमुळे नष्ट करण्याचं काम आम्ही ह्या जन आंदोलनाच्या माध्यमातून आणि जे काही स सर्व पक्ष, काल तर आमच्या बरोबर सर्वपक्षीय लोक होते, त्यामध्ये शिंदे गटाचे लोक होती, रा राष्ट्रवादी अजितदादा गटाचे लोक होती, काँग्रेसचे तर होतेच होते, Shiv Sena होती, शेका पक्षाची लोक होती.
Rashtrawadi Ajit Shiv Sena
आणि त्याच्या माध्यमातून आम्ही बाकीच्या ज्या काही सामाजिक संघटना आहेत त्या सुद्धा आमच्या बरोबर होत्या.
संघटना संघटना पण.
आणि नक्कीच आम्ही या ठिकाणी मोठा आवाज उठवून या ठिकाणी ही ड्रग्सची पाळीमुळे नष्ट करणार आहोत.
इ- इतर अवैध धंद्याविषयी काय आपलं?
हा,
अवैध दारू, अवैध मटका, अवैध जुगार रोज रोज सुरू आहे तुळजापूरमध्ये, त्याच्याविषयी काय करू?
नाही नाही
नाही का काही? म्हणजे तुळजापूरविषयीच का?
नाही नाही, आम्ही आमच्या आम्ही आमच्या निवेदनामध्ये अवैध तुळजापुरातले अवैध धंदे, मग मटक्यापासून ते चक्रीपासून जुगारापासून सगळंच घातलेलं आहे.
तुळजापूरातले पूर्ण
पण आज ही काही ड्रग्ज आज समोर आलेला आहे प्रकरण. आज मला वाटतं की दारूचे एखाद्या वेळेस वेळेस व्यसन सुटू शकेल, पण ड्रग्सचं व्यसन सुटू शकणार नाही. जोपर्यंत ते घरमातीत जाणार नाही तोपर्यंत ते ड्रग्सचं हे सुटू शकणार नाही. आज एखाद्या मुलाचं तुम्ही जे सेवन करणारा मुलगा बघा, तो धुंदीतच नसतो, आई वडिलांना सुद्धा विसरून जाईल, अशा पद्धतीचे हे ड्रग्सचं व्यसन आहे. त्यामुळं मला वाटतंय की आज बाकी काही करण्यापेक्षा एक व्यसनमुक्ती केंद्रच तयार हो करावं का काय, अशी मागणी आम्ही कलेक्टरांना करणार आहोत. तुळजापूरमध्ये व्यसनमुक्ती केंद्र
मंदिर संस्थांच्या वतीने.
मंदिर
सं मंदिर संस्थांच्या वतीनं करावं का?
तुळजाभवानीपेक्षा हे ड्रग्सच नाव तुळजापूरचं राज्यात चाललंय.
नाही नाही, हे खूप चुकीचं आहे.
तुळजाभवानीचं नाव मागे.
नाही नाही, हे हे मी म्हणतो ना, आमच्यासाठी खूप क्लेशदायक आहे म्हणा किंवा दुःखदायक आहे की अशा गोष्टी तुळजापूर सारख्या ठिकाणी व्हायला नाही पाहिजे. येणाऱ्याचा दृष्टिकोन, मग भाविकांचा असेल, भक्तांचा असेल, बघण्याचा दृष्टिकोन बदलतो की तुळ तुमच्या तुळजापूरमध्ये काय चाललंय. आणि कोणी तर प्रश्न उचलणारा माणूस पाहिजे आणि प्रश्न काढणारा माणूस पाहिजे, त्याच्यावर लढणारा माणूस पाहिजे. म्हणून आम्ही सर्व संघटना मिळून या ठिकाणी, सर्व पक्षीय म्हणून या ठिकाणी आम्ही आज आवाज उठवलेला आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये, कारण की आजपर्यंत परत परत त्याच गोष्टी होत आहेत, तिसऱ्यांदा या ठिकाणी ड्रग्ज पकडले आणि परत अजून ड्रग्सची विक्री होत आहे, हे एक मोठी गोष्ट झाली ना की परत अजून म्हणजे धाकच राहिला नाही पोलिसांचा, प्रशासनाचा धाकच त्या ह्याच्यावर राहिला नाही. जर धाक राहिला असता तर हे पकडलेच नसते ना पुढं. आज तीन हजाराची पुडी नऊ हजाराला चालली. असं ज्यावेळेस कळालं त्यावेळेसच आम्ही ही पत्रकार परिषदचं आयोजन केलं, आणि तेही रविवारच्या दिवशी.
नऊ हजार
हा, नऊ हजार हा सध्या म्हणजे हे व्यसन किती मोठ्या प्रमाणात
सध्या.
ॲडिक्टेड ॲडिक्टेड तरुण मुलं ह्या
ॲडिक्टेड किती लोक आहेत.
ड्रग्जची पुढे बघितली का तुम्ही?
नाही, पुढे बघितलं नाही, ऐकली नुसती आम्ही.
तुमच्या फोटो दिसते त्या समय सारथीवाल्याच्या त्या फोटो मध्ये दिसत.
नाही, तसं काय आहे का दाखवा.
हे बाबा, माहिती नाही बाबा.
नाही
नाही नाही नाही नाही तुमच्या तुम्ही तुमच्या त्या न्यूज मध्ये थोडं बघितलं आम्ही, तुमच्या त्या ग्राउंड रिपोर्ट मध्ये थोडं
ग्राउंड तुमच्या ग्राउंड रिपोर्ट मध्ये.
भैया, मोठमोठ्या गुन्ह्यातील आरोपींची नावे हे उघड केली जातात.
बघितलं.
दुसरा ब्रँड सांगा नाव देतो.
मात्र तुळजापूरमधले चार नाव हे गोपनीय का ठेवले जातात?
हा, म्हणून आमचा
तुळजापूर पोलिसांवर दबाव आहे का?
आमचा तोच प्रश्न आहे.
आमचा तोच प्रश्न आहे की बाबा हा पोलीस प्रशासनावर येणारा दबाव आहे का की ज्याच्यामुळे ही नावं गोपनीय ठेवली जात आहे.
कारण काय तुम्ही नावं गोपनीय ठेवायचं कारणच नाही ना.
काय कारणच नाही ना गोपनीय ठेवण्याची.
पर्याप्त पुरावे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जे नावं निष्पन्न करतात त्यांनी, तर त्यांना जोडणारी जी काही चैन असते किंवा त्याच्याशी पुरावे जे असतात त्यांना अपेक्षित पुरावे मिळत नाहीत किंवा मिळाले परंतु ते तितके सक्षम नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, ज्या अर्थी ट्रान्झॅक्शन एवढं मोठं झालंय त्या अर्थी तरी त्यांना कळालं असेल.
जसं सीडीआर सारखं तुम्ही ट्रान्झॅक्शन सगळ्यांचे ओपन करा असं मागणी कराल.
हो, शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
मी तुम्हाला सांगतो ना, आज एका पोलीस अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलं की कॉल डिटेल्स आहेत, कॉल डिटेल्समध्ये त्या आरोपी म्हणजे प्रत्येक वेळेस वारंवार त्यांना कॉल करतायत, त्यांचं ट्रान्झॅक्शन नाही.
पण ट्रान्झॅक्शन नाही.
पण मला काय वाटतं की वारंवार कॉल करणं हा आणि त्या गुन्ह्यात ती संगीता गोळे सापडणं, मला वाटतं हा पण एक मोठा पुरावा असू शकतो. त्याला चौकशी तर करा ना तुम्ही, चौकशीला ताब्यात घ्या. जी काही संशयित आरोपी जे आहेत
काही काही जणांची चौकशी देऊन एक्केचाळीसची नोटीस देऊन आल्या सोडल्याचं कळतं चौकशी करून.
ते एवढी कल्पना नाही. पण मला वाटतं की ह्याच्यामध्ये आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून हा आवाज फार मोठा होणं गरजेचं आहे आणि नक्कीच आपण हा आवाज मोठा करताल असं मला वाटतंय आणि हा प्रश्न उचलून धरताल, जेणेकरून परत परत ह्या गोष्टी वारंवार होऊ नये यासाठी आपण सुद्धा या आपल्या सर्वांच्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ह्याला प्रसिद्धी द्यावी एवढीच विनंती करते.
अ, सर, तुम्ही असं म्हणता की मागील चार वर्षापासून तुळजापूरमध्ये ड्रग्जची विक्री सुरू आहे. पोलिसांनी कारवाई करण्याच्या अगोदर सर्वपक्षीय किंवा नागरिक यांनी काय पोलिसांना माहिती दिली किंवा अशी मागणी किंवा आंदोलन का झालं नाही?
ते चार पाच महिन्या ही कारवाई दीड महिन्यापूर्वी झाली, ही जी पकडायची कारवाई.
नाही
पण पाच महिन्यापूर्वी मी आठ दिले उपोषण मी स्वतः
चार वर्षापूर्वीचा विषय आहे.
नाही नाही चार पाच महिन्यापूर्वी याची माहितीच नव्हती ना एवढी.
प्रश्न चार वर्षाचा आहे.
नाही, चार वर्षात पण आम्हाला तेवढं डिटेलमध्ये माहीत नव्हतं की बाबा तुळजापुरामध्ये लहान लहान मुलं किंवा वीस पंचवीस वर्षाच्या मुलापर्यंत हे पोचले सगळं प्रकरण.
सर, तुम्ही म्हणता की चारशे ते पाचशे मुलं या ड्रग्जच्या आहारी आहेत. सर, त्यांच्या ड्रग्ज मुक्तीसाठी आप तुम्ही काय करणार?
म्हणून तर मागणी केली ना आपण.
काल आम्ही बैठक घेतली तुळजापूर शहरवासीयांनी.
आपण
तर बार्शीतली काही नाव आहेत का समोर?
आपण वकील आहात,
हा,
बार्शी बार्शीमधून तुम्ही मला बार्शीहून पुरवठा होतोय म्हणाला, बार्शीतली काही नावं
कायदेशीर दृष्ट्या ही जी.
आपण सिनियर वकील आहात.
आहेत?
बार्शीची लिंक आहे म्हणजे आता काय झालं, सोलापूर बंद झालं, पुणे बंद झालं, मुंबई बंद झाली लिंक, तर बार्शीहून काही पुरवठा होत आहे असं आम्हाला कळालं.
परांडा पण कट आहे.
आणि आणि आम्ही सुद्धा लक्ष ठेवून आहेत काही ठिकाणं जे आहेत त्याच्यावर आम्ही वारंवार आमचे एक आमची जी काही युवकांची जी काही पालकांची टीम आहे त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत की जर एखादं त्या ठिकाणी जर पुरवठा होत असेल तर आपण लगेचच डी वाय एस पी साहेबांना किंवा पी आयला आम्ही कळवून त्याच्यावर रेड कसं मारता येईल.
तुळजापूर पालक पालक युवक पालक
ती
आपण आपण वकील आहात, कायदेशीर दृष्ट्या आरोपींची नाव गुपित ठेवता येतात का? त्यात तरतूद, कायद्याची तरतूद काय नेमकी?
नाही, आज आम्ही डी वाय एस पी साहेबांना ज्यावेळेस बोललो ही की तुम्ही नावं काय कशासाठी गोपनीय ठेवली, त्यांचं उत्तर आले की तो आमचा एक आमच्या प्रोसेसचा भाग आहे, त्यामुळे आम्ही ही नावं डायरेक्ट कोर्टाला कळवलेली आहे.
नाही, तसं करता येतं का? त्यात कायद्याची तरतूद काय आहे का?
मला तर वाटत नाही कायद्याची तरतूद आहे असं माझ्या दृष्टीनं.
झालं? दुसरं झालं.